नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाठीमागं पुढं बोटनेक ब्लाऊज आहे, तर त्याला विदाऊट कट करता हुक कसे लावायचे आणि साईडलाही चेन न लावता, का तर साईडला चेन लावली की फिटिंगला प्रॉब्लेम येतो, त्यामुळं पुढंच कसं हुक लावायचं हे आपण पाहणार आहोत. आणि ही ट्रिक आहे आणि खूप छान आणि सोपी पद्धत आहे. पहा, तुम्ही एक वेळा ट्राय करून पहा. तर बघा, हे माझं प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर पाठीमागचा भागही माझा बोटनेक आहे, पुढचाही भाग आहे तो बोटनेकच आहे. खरं मला पुढं कट करायचा नाही आहे, त्यामुळं हा मी पुढं अर्धाच कट करून त्याला हुक आणि आयपट्टी लावणार आहे. तर बघा, हे असं सेंटर करायचं आहे पुढच्या भागाचा आणि असा सेंटर करून घेतला की लाईन आखून घ्यायची आणि तिथं मी शिवून घेतलेला आहे जो सेंटर आहे तो. माझ्या ब्लाऊजची तयार उंची आहे ती तयार उंची माझी 15 आहे ब्लाऊजची, त्यामुळं मी काय करणार आहे, खालून 6 इंचावरती मी लाईन हे करणार आहे, मारून घेणार आहे आणि तिथून कट करून घेऊन तिथंच हुकपट्टी लावणार आहे. प्रत्येकाची ब्लाऊजची उंची काय आहे त्याच्यावर करा. आपला जो मेन फुल बसचा पॉईंट आहे तिथून खाली कट करायचा आहे, त्यामुळं ब्लाऊजची उंची किती आहे, आपला बस पॉईंट किती आहे, फुल बसचा पॉईंट किती आहे तिथून खालीच कट करा, त्याच्यावरती कट करू नका, का तर ट्रान्सफर साडी वगैरे असेल तर त्याच्यातून दिसतं. तर हे बघा, मध्ये काय करायचं आहे, एक कपडा घ्यायचा आणि त्याचे जे सेंटर लाईन आहे ते आपण पहिले जे ब्लाऊजवरती सेंटर लाईन आखून घेतलेली आहे, शिवून घ्यायची, आखून घेतली तरी चालतं आहे, त्या सेंटर लाईनवरतीच ही सेंटर लाईन ठेवायची आहे आणि त्याला असं शिवून घ्यायचं आहे. आणि शिवून घेताना त्याला काय करायचं आहे, बरोबर सेंटर लाईन हे जुळवून घ्यायचं, पिन लावून पिन टक करून घेतलं तरी चालतंय, आपला कपडा हलणार नाही. मला थोडंसं प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी करत आहे, नवीन असणाऱ्याने पिना लावून घ्या. असं दोन्ही साईडला हे करून शिवून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी जवळनं शिवून घ्यायचं आहे, एका पायाचं अंतर ठेवून, जास्त हे करायचं नाही आहे. बघा, हे तुम्हाला दिसतंय का बघा, का तर रेड कलरचा कपडा असल्यामुळे जरासं दिसायचा प्रॉब्लेम झालेला आहे. असं हे करून कट करून घ्यायचं आहे. आणि एक म्हणजे मेन म्हणजे की फुल बसचा पॉईंट हा हे करायचा आहे, लक्षात ठेवायचा आणि तिथून खाली कट करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आणि असं उलटं करून घ्यायचं आहे आतल्या साईडला, असं हे आतल्या साईडला उलटं करून घ्यायचं. उलटं करून झालं की काय करायचं आहे, बिलकुल थोडंसं नकळत तिथं उलटं होत नाही तिथं थोडंसं अजून जरासं एक्स्ट्रा कट मारायचं आहे. काळजी घ्यायची आहे की वरती कपडा कट होईल आणि असं वरून दापटीप द्यायची आहे. अशा पद्धतीने ही दापटीप द्यायची आहे, ती पण कोणत्या कपड्याला द्यायची, जे आपण पट्टी लावलेली आहे त्या साईडला दापटीप द्यायची आहे, ना की ब्लाऊजच्या कपड्याला दापटीप द्यायची नाही आहे. त्यामुळे बघा, हे अशा पद्धतीने ही दापटीप द्यायची आहे कपड्यावरती आणि अशी खूप छान असं हे लावून होतं आणि खूप साधी ट्रिक आहे. बघा आता ही एका साईडला, ज्या साईडला आपण बघा ज्या साईडला हुक लावणार आहोत तर ती पट्टी कशी शिवायची आहे बघा, हे असं करायचं आहे, फोल्ड करायचं आहे आणि पूर्ण फोल्ड करायचं नाही आहे. बघा आपली जी पहिली शिलाई आहे त्याच्यावर शिलाई आली पाहिजे, ना की ब्लाऊजच्या कपड्यावर शिलाई आली पाहिजे. असं हे पिनानं टक करून घ्यायचं, म्हणजे कसं होतं आपली शिलाई अगदी व्यवस्थित लाईनमध्ये येते, इकडं तिकडं होत नाही आणि काही निसटलं म्हणायचं कपडा काम नाही. हे पहा, आणि हा आहे तो इकडं आपला हुक लागणार आहे, तर हे प्लेनमध्ये ब्लाऊजच्या कपड्यावर लावायचं आहे. हे बघा हुकाची पट्टी आहे ती प्लेन कपड्या ब्लाऊजच्या आतल्या साईडला लावायची आहे आणि जे आय पट्टी आहे ते बाहेर काढायची आहे. हे अशा पद्धतीनं पिना लावून घ्यायचं आहे. हे पहा, हे पहा, ही जी हुक पट्टी आहे ती इकडं पलटी होणार आहे, त्यामुळं अशा पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत. आणि वरती एक्स्ट्राचा कपडा असला तर लागलाच तो कट करून टाकायचा आहे. आता इथं मी टिप मारून घेत आहे. बघा किती छान पद्धतीने होते. आता इथं काय करायचं आहे, त्याला जे आपण पिनाने टक करून घेतलेला आहे त्याला शिवून घ्यायचं आहे. हे बघा हा जो आहे बाहेर आलेला कपडा आहे तो हुक अडकवायचा आहे आणि आतला आहे तो हुक लावायचा आहे. तर जे ब्लाऊजच्या वरती शिलाई येते त्या साईडला हुक लावायचा आहे आणि ब्लाऊजच्या बाहेर कपडा येतो त्याच्यावरती आयपट्टी करायची आहे. हे बघा इथं जरासं व्यवस्थित आपण शिवून घ्यायचं आहे. हे बघा किती छान पद्धतीनं असं ह्याचं हे लावून होते बघा, पट्टी लावून होते बघा, आणि अगदी इझिली होऊन जाते. आणि आता आपण इथं आयपट्टीला आखून घ्यायचं आहे असं, आणि आखून घेतलेल्या जागेला आयपट्टी करायची आहे. तर काय करायचं आहे, सगळ्यात प्रथम काय करायचं, आपला ह्याचं व्यवस्थित आपलं जुळले का बघायचं, काय कपडा मागं पुढं झाला असेल तर छाटून टाकायचा आहे आणि याला खाली कंबरपट्टी अटॅच करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दापटीप द्यायची आहे परत आणि वरती ही कंबरपट्टी अशी जॉईंट करून घ्यायची आहे. हे पहा असेच एक दुसऱ्या साईडची मी अशी जॉईंट करून घेत आहे आणि बरोबर आपलं जे आहे ते मार्किंग करून घेऊनच कंबरपट्टी लावायचे. त्या का घ्यायचे का तर कमी जास्त होते, त्यामुळे आखून घेऊनच कंबरपट्टी लावून घ्यायची आहे. हे पहा असं ह्यालाही दाबटीप द्यायचे आणि रिटर्न आहे तसं सेम प्रोसिजर करायचे आहे आणि आपण खाली कंबरपट्टी लावून घ्यायची आहे. बघा किती छान पद्धतीने लावून होते. आणि आता वरून काय करायचं आहे, आपण शिवून घ्यायचं आणि इथं जरासं सेंटरला मागं पुढं करायचं की जेणेकरून ते उसवलं नाही पाहिजे. आता इथं आयपट्टी ही करून घ्यायची आहे.
तुम्हाला दाखवते मी पुढं प्रोसिजर काय आहे, व्हिडिओ माझा स्किप करू नका. पुढं आहे की दाखवते मी तुम्हाला की कसं व्यवस्थित झालेलं आहे आणि कशा पद्धतीनं लागलेले आहे. आता हे हुकाचं मार्किंग करून घ्यायचं आणि हुक लावून घ्यायचे आहेत. बघा किती छान आणि प्लेन असं झालेलं आहे. कुठेही जास्त कट नाही आहे किंवा काही नाही, ट्रान्सपोर्ट साडी आहे चला दिसतंय वगैरे असं काही नाही आहे. खूप छान पद्धतीनं असं होतं. आणि ज्यावेळेला बोटनेक असतं त्यावेळेला हीच पद्धत वापरावी लागते. साईडला चेन लावली की पुन्हा तब्येत जाड कमी जास्त झाली तर ते ब्लाऊज बसत नाही, फिटिंग करता येत नाही. त्यामुळे ही ट्रिक वापरा. ट्रिक आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा. आणि असंच नवनवीन तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येत जाईन तुमच्यासाठी खास. बघा ही आयपट्टी ही बाहेर आलेली आहे आणि हुकपट्टी ब्लाऊजच्या आत गेलेली आहे. पहा किती छान पद्धतीनं झालेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ब्लाऊज शिवलं तर खूप फिनिशिंग छान येतं. मी अजून याला प्रेस केलेले नाही आहे, तरी पण बघा किती छान दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन. धन्यवाद.